नमस्कार, गुड मॉर्निंग. आपण आता आहोत तळेगावमध्ये, Digital Ranshing मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कालपासूनच आपण बघतो की मनोज जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटी सोडलंय आणि तसंच त्यांच्यासोबत हजारो नाही तर लाखो बांधव या पद्धतीनं आपण बघू शकतात माझ्या मागे लाखोच्या पद्धतीनं मराठा बांधव मुंबईकडे कूच करतायत. आणि खऱ्या अर्थानं हा उत्साह पाहून जे रहिवासी आहेत ते सुद्धा आपल्या आपल्या परीने इथे राहून त्यांना जोश वाढवण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी येत आहेत. इथे आपण संवाद साधूयात. आपल्यासोबत एक मराठा सेवक आहेत. काय सांगाल, तुम्हाला या मोर्चासाठी एवढे मोठे जण येत आहे तर ह्या मोर्चाविषयी काय सांगाल?
मोर्चाविषयी सांगायचं एकच आहे की माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत. ते जेव्हा विरोधी पक्षाने नेता होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की हे जे आरक्षण आहे हे महाराष्ट्र सरकारमध्ये महाराष्ट्र सरकारच्या हातामध्ये असतं, पण आता ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि आम्हाला त्यांना मागणी एकच करायची आहे साहेब की आम्हाला शैक्षणिक आरक्षण द्या.
आपण अजून आंदोलकांशी बातचीत करूया. दादा येतो तुमच्याकडे. काय सांगाल, कुठं आलात आपण, कोणत्या गावचे आपण?
परभणी.
हा.
जिंतूर तालुका, परभणी जिल्ह्याहून बोलतो आम्ही.
बर, कसा रिस्पॉन्स आहे?
रिस्पॉन्स भयानक, अति जगात बी असं होणार नाही एवढं जरांगे साहेबांनी केला रिस्पॉन्स.
बर बर बर, आरक्षण भेटेल का?
आरक्षण भेटलाच पाहिजे, भेटलं तरच आम्ही इथून मुंबईतून जाणार नाही तर जाणार नाही. सगळं सामान गिमान घेऊन आलो.
बर, गणपतीचा उत्सव आहे, गणपती बसायच्या दिवशी तुम्ही निघालेत, कसं वाटतंय?
हा हो, कसं वाटतंय, देव बी आमच्या संगच आहे, देवाची साथ आहे जरांगे साहेबाला, आमची साथ आहे मराठ्यांची.
वा वा, बर बर बर, तुमचा अजेंडा काय आहे? बरेच जण असं म्हणतायत की पाटील सांगतील तो आमचा अजेंडा, बरोबर आहे का?
बरोबर आहे, पाटील म्हणते तेच आदेश आम्ही पाळणार, शांततेत जाणार, दंगा मस्ती करणार नाही.
सध्या आपण बघू शकतो हजारो लाखोंच्या संख्येने लोक जात आहेत. काय वाटतंय, काय भावना आहे?
अतिशय आनंद वाटतो. आम्ही आता जालन्याहून आलेलो आहे. आम्ही काल सकाळी 10 वाजता निघलेलो आहे जालन्याहून. रात्रीचे मुक्काम आम्ही शिवनेरीच्या पाठीशी केला. अभि नाही तो कभी म्हणण्याची वेळ आलेली. आता सर्व जे आहेत मराठा त्यांनी आता घराच्या बाहेर निघायला पाहिजे.
आणि मला वाटतंय की संख्येच्या माध्यमातून तुम्हाला वाटतंय पाटलांनी जो इशारा दिला होता, आवाहन केलं होतं, त्याला लोकांनी प्रतिसाद दिलाय?
हो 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 हो, ओव्हरफ्लो आहे. तुम्हाला मी सांगतो, आता आम्ही जुन्नर पासून इथपर्यंत यायला आम्हाला जवळजवळ 5 तास लागले.
हे बघू शकता आपण. काय वाटतंय तुम्हाला?
आज जे सकल मराठा समाज पूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी येतोय, तर याच्यामध्ये यापूर्वी एक मराठा लाख मराठा म्हटलं जायचं, नंतरच्या काळात एक मराठा कोटी मराठा म्हटलं गेलं. परंतु आता लक्षात घ्या, कोट्यावधी गाड्या झाल्यात, मग लोक किती असतील? म्हणजे ज्यावेळेस पूर्वी होती ही खतखत आहे, गरजवंताच्या लढाया, आमच्याकडं पैसे खूप आहेत, आमच्याकडे गाड्या आहेत, ही भावना घेऊ नका. आज प्रत्येक जातीचा प्रत्येक पुढाऱ्याला समाज आहे. आज माळी समाज बघितलं, छगन भुजबळ, वंजारी समाज बघितलं, मुंडे आहे. बाकीच्या प्रत्येक पक्षामध्ये प्रगतशील लोक आहेत, त्यांना आरक्षण नाही का? मग आमच्याकडे तुम्हाला गाड्या दिसतात. आमची मागणी काय? आमच्या हक्काचं, आमच्या ताटाचं ओबीसी मधून असलेलं आरक्षण आम्हाला दिलं पाहिजे.
पाटील सांगती तो आमचा अजेंडा असं म्हटलं, तुमचं काय म्हणणं आहे?
लय लक्षात घ्या, मराठा समाजाचं एकच वाक्य की जरांगे पाटील जे बोलतील, त्यांनी सांगितलंय कुणबी मराठा आरक्षण, मराठ्यांना कुणबीमध्ये आरक्षण पाहिजे, तेच सगळ्या मराठ्याची मागणी आहे. आणि मला सगळ्याला सांगायचं, आम्ही धाराशिव मधनं, भूम तालुक्यातनं सगळे मराठा बांधव आलो. अख्ख्या महाराष्ट्रातनं मराठ्याचा जनसागर मुंबईमध्ये उतरलाय, लक्षात घ्या.
आपण बघू शकतो तिथे आपल्याला प्रचंड तरुणाई आली आहे. किती तरुण मुलं आलेत, कुठले आलेत तुम्ही? बरं, जगात जर्मनी, भारतात. काय वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय?
आम्हाला एकदम नंबर एक.
आरक्षण भेटेल का?
यावाच लागेल.
काय सांगाल तुम्ही आता मराठ्यांविषयी जो जनसागर आहे आपण बघतोय, तुम्हाला काय वाटतंय?
भरपूर गर्दी आहे. मी ओबीसी समाजाचा आहे, धाराशिव जिल्ह्यातून आलेलो आहे. आणि
म्हणजे ओबीसी आहात तुम्ही आणि ओबीसी समाजाचा आपल्याला पाठिंबा आहे. तुम्हाला काय वाटलं की यावं?
माझे बरेच मित्र आहे, मी कॉलेजला वगैरे पाहिलेले. आमची फीस आणि ओपनच्या मुलांची फीस यात खूप तफावत आहे. त्यामुळं मला वाटतंय की मराठा आरक्षण भेटलं पाहिजे.
प्रत्येक गावातून जो हा करोडो लोकांचा जो जनसागर या ठिकाणी आलेला आहे, गाव पातळीवरला 12 बलुतेदार या आंदोलनासाठी सहभाग देतो आहे, परंतु बाहेर मात्र चित्र वेगळंच तयार केलं जातो. मराठा समाजाला सर्व घटकांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सपोर्ट आहे. सर्व 18 पगड जातीचे 12 बलुतेदार आमच्या आंदोलनाबरोबर आहेत, याचा आम्हाला खूप आनंद वाटतो आणि ही आमची आरक्षणाची लढाई आम्ही या सर्वांच्या सहकार्याने जिंकणारच.
तरुणांशी आपण बातचीत करूया. विद्यार्थी कोणी आहे तिथे? त्यांना आरक्षणाचं जे म्हटलं जात आहे की आपले पोरं शिक्षणामध्ये मागास आहे, काय वाटतं?
आमचा मराठ्याचा जर मुलगा एका मार्काहून वापस येत असेल तर आम्हाला त्याची काहीतरी खंत वाटते, म्हणून आम्ही या टायमाला असे आलेलो आहोत की आम्ही एक तर इथून आरक्षण घेऊ जाऊ, नाही तर आम्ही इथं आमची अंत्ययात्रा घराकडे वापस जाईल. आम्ही वापस जाण्याच्या मार्गाने आलेलेच नाही.
म्हणजे आरपारची लढाई,
आर पारच्या लढाईसाठी आलेले आहोत आम्ही.
तीन लढाई आहे.
अंतिम लढाई आहे, याच्याबाद आम्ही लढणार नाही, झुंजणार नाही. आणि पुढच्या आमच्या पिढ्यांजातीचे जे मुलं बाळं लढतील ते लढतील, पण आम्ही लढण्यात पुन्हा दिसणार नाही. इथंच आम्ही संपून जाणार आहोत.
तेव्हापासून चालू आहे. अण्णासाहेब पाटील झाले, अण्णासाहेब जावळे झाले, नंतर मनोज जरांगे पाटील आहे. परंतु मराठा समाजाने अनेक वर्षानंतर एका माणसाला आपला नेता मानलाय. काय सांगाल, जरांगे पाटलांवरती इतका विश्वास का बरं?
इकडं बघा, एक पाटील अगोदर कमवलाय मराठा समाजाने, एक पाटील अगोदर कमवलाय, आता दुसरा पाटील ही त्याच मार्गाने जाऊ इच्छितोय. आज आमच्या जरांगे पाटलाची ही प्रतिज्ञा झाली, आलो तर विजयाचा गुलाल घेऊन, अन्यथा माझी अंत्ययात्रा घेऊन. हे बघा सरकार, तुम्ही लक्ष द्या, एक पाटील ऑलरेडी गेला आमचा, दुसरा पाटील आम्ही कधीच गमावणार नाही. आणि तेवढ्या मोठ्या ताकदीनं जेवढं साम्राज्य तुम्ही उभा केलंय, एवढं नेस्तनाबूत करण्याची ताकद या मराठा समाजामध्ये जर बाबा तुम्ही काही दाखला फटका केला तर आमची नक्कीच राहणार आहे. आम्ही तेवढं उद्रेक भावनेनं आज मुंबईत चाललेलो आहे.
एका व्यक्तीच्या आवाजावरती संबंध देशामध्ये अशी एक समाज असेल जो सर्वसामान्य कुटुंबातून आलेला आहे आणि त्या गरिबाच्या लेकराच्या एका हाकेवरती संपूर्ण महाराष्ट्र एकवटतोय. खऱ्या अर्थानं हा इतिहास आजचा दिवस इतिहासात नोंदवला जाईल. आपण बघत राहा आमच्यासोबत, आपण कव्हर करत राहू आणि या सगळ्या जनसमुदायाला एवढंच सांगतो की आपल्या सगळ्यांच्या एकीचं यश देव आपल्याला देव.
जय शिवराय.
जय श्रीराम.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
जय शिवराय.
चला, धन्यवाद. काय वाटतंय बाबा, काय सांगाल, आरक्षण भेटेल का?
भेटल भेटल.
कुठून आलेत तुम्ही?
नांदेड.
नांदेडवरून. किती जण आलेत आपल्या गावातले? जवळपास
20 जण.
20 जण आलेत. खायची प्यायची सगळी व्यवस्था सोबत?
सगळी पूर्ण व्यवस्था करून आल्या.
बर बर. काय सांगाल?
गणपती महत्वाचं, आरक्षण महत्वाचं, आरक्षण महत्वाचं. गणपती आहेच ना दरवर्षी.
बर बर. कुठून आलेत तुम्ही?
जालन्यावरून आलो.
जालन्यावरून. कसं आहे?
मोती गव्हाण, मोती गव्हाण.
बर बर. कसं वाटतं रिस्पॉन्स?
नाही, भरपूर आहे, भरपूर आहे, एकदम भरपूर आहे. पूर्ण मुंबई पॅक होणार आहे.
शिवनेरीवर जाऊन आले का?
शिवनेरीवर जाताच नाही आलं, एवढा गर्दा होता.
बर बर.
पायथ्यापासून आलो.
चला, घ्या काळजी घ्या. आपण कुठून आलात?
केस केस केस, हा केस बीड जिल्हा एकदम छान.
केजवरून. कसा आहे रिस्पॉन्स? बर बर. आपण बघू शकतो की जेवणाच्या साहित्याबरोबर हे वाद्य सोबत आणले. काय सांगाल?
काय नाही, वाद्य पाटलामुळे सोबत आणलं इकडं आरक्षण.
बर, पूर्ण आणि आरक्षण भेटेल का?
100% भेटल्याशिवाय येणारच नाही, येणारच नाही.
बर बर. आपण जल्लोष बघू शकतो मराठा आरक्षणामध्ये. त्यामुळं असा जल्लोष आपल्याला न भूतो न भविष्यती बघायला मिळतो. आपण बघू शकतात दूर दूरपर्यंत रांगा आहेत आणि म्हणून फक्त जरांगे पाटील या एका नावाच्या मागे सगळा समाज एकवटतो, तेव्हा खऱ्या अर्थाने इतिहास घडतो. त्यामुळं सगळीकडे आपण सांगू शकतो की भगवा वादळ आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळं तरुण पिढी सुद्धा आपल्याला बघायला मिळते आहे. खऱ्या अर्थानं हा जल्लोष, हा उत्साह खऱ्या अर्थानं सगळ्यांच्या नशिबाला येत नसतो, परंतु जरांगे पाटलांनी दाखवलेली समाजाप्रती आपली निष्ठा, त्यामुळं या निष्ठेचं फळ म्हणून हा समाज एकत्रितपणे, एकसंघपणे आणि कोटींच्या वाहनांची फक्त संख्या लाखांची झाली आहे खऱ्या अर्थानं.
आज मराठा समाजाचं पुन्हा एकदा राखीव जागांसाठीचं आंदोलन सुरू झालेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड जनसमुदायाने आज मुंबईकडे त्यांची वाटचाल सुरू झालेली दिसून येते. निरनिराळ्या गावातील छोटे लहान तरुण मुलं आहेत, आबाल वृद्ध असे सगळ्या पद्धतीची ही मराठा समाजाची लोकं स्वतःला OBC म्हणून आरक्षण मिळावं या मागणीसाठी रस्त्यावर उतरलेली आहेत. मराठा समाज हा महाराष्ट्रातला अत्यंत प्रमुख असलेला असा हा समाज आहे. प्रामुख्याने शेती व्यवसाय असलेला हा वर्ग आहे आणि मी आता पाहतोय की ह्या आंदोलनाला जास्तीत जास्त पाठिंबा हा पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातून खूप मोठ्या प्रमाणावरती मिळताना मला दिसतोय याला पाठिंबा. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं काय कारण आहे, एवढा मोठा मराठा समाज रस्त्यावरती का उतरतो, आम्हाला मागास करा, आम्हाला मागास करा या मागणीसाठी, हे मोठी चिंता करण्याची बाब आहे. एक मोठा वर्ग स्वतःला मागास करा असं जेव्हा म्हणून घेतो तेव्हा ही अत्यंत दुःखाची बाब आहे. याचा सगळ्या समाजातल्या जाणत्या लोकांनी, राज्यकर्त्या लोकांनी अत्यंत गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे.